अरे ना, माणसं कमी पडले, पुरीचा हात पोचत नाही इकडं. काय करते त्या पुरी बी? एक आली भेटायला, तिलाही बसून दिलं नाही मोठ दुसऱ्या लहान पोरीना.
का हो बाबा, एकटे एकटे काम करता का?
आता काय करते मग आता?
हा.
बस, त्यांनी काम करते, कोणाला सांगते?
अरे बाबा, करावं लागतं ना काम.
हं? आता तू कधी जाणार आहे?
मी मी अजून 2 दिवस आहे.
हं? 2 दिवस नाही, आता आलीच आहे ना.
हा.
7-8 दिवस थांब.
मग तिकडे कोण सांभाळेल मग?
हं?
रागवणार ना घरवाला.
मी समजून सांगतो जावायला.
हा.
समजून सांग मी जावायला.
मग काय काम होतं का जास्त?
काम आहे ना, मा काय मला झोप आहे ना, झोप.
का?
झोप येत नाही रातची.
त्रास दिला का तिने?
हं?
त्रास दिला बहिणीने?
नाही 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 नाही, पुरीची जात म्हणजे काचेचं भांडं एक.
मग? हम्म.
ते जवळ ठेवणं म्हणजे ना जे चांगलं नाही.
हा, ते पण आहे. आता काय करायचं ते?
हा. आबाय, पोर आपल्या घरी जर राहिली तर आपली विजेट डाऊन होती.
हम्म.
पण तिच्या नशिबाला खेळ आला.
हा.
तिचं नवरं वर्ष झालं बेपत्ता आहे.
तेच ना मग.
बरं, ती पोर इतकी त्या नवऱ्याचा धावा करू राहिली का माप नाही परत.
हा.
पण तो नवरा तिला दिसाय राजी नाही, काय करू?
काहीतरी असेल दुसरा लफडा असेल त्यांच्या.
बरं अरे तिच्या तिच्या किती डोक्यात घाल, ती म्हणते नाही, ते नाही नाही नाही, मग मला मानावरा दिसू द्या, मानावरा येडावानी खाऊ उठ राची लिगती कुठे बी.
हा. हिनं ना टेन्शन घेतलं, सोडून गेला ना तो, म्हणून टेन्शन घेतलं, काय नाही. तिला मानसिक बिमारी झाली असेल.
आता हे अरे मी आता एक कवर राखाल करू पुरीचं? बरं, उद्या काय कमी झालं अंतरात पळत पोराची.
हा.
उद्या काय कमी जास्त झालं तर?
काय करावं बाबा.
का?
मग काय करायचं ठरवलं? लग्न लावून द्यायचं का दुसरं?
मी पाहिले एक पोर.
हा.
तिला तो नवरदेव पाटलाय.
हा.
सगळं ठराठरी झाली.
हा.
आणि आणखी नाही ना, 8 दिवसात आहे ना, तिथं मंदिरामध्ये उरकून टाकू.
तसं करायचं का?
नवरदेव लय भारी भेटला.
आणि तो परत आला तर तिच्या नवरा?
अरे तो वर्ष झाले बेपात आहे हा नवरदेव काय.
हा. <laughs> छान दिसतोय बरं का.
सर्व्हिसला आहे तो.
हा.
सर्व्हिसला आहे.
एक मुलं आहे.
हा.
एक मुलं आहे का? मुलं आहे का?
नाही नाही, लग्नच झालं नाही तिथं अजून.
हा. अच्छा, कुवार आहे.
कोर आहे, कामाला आहे, कामाला, सरकारी कामाला आहे.
हा.
50,000 रुपये तिला महिना आहे.
बापरे.
हा.
मग लावून द्या ना.
घरची जमीन जागा चांगली.
तिची जिंदगी सुधरेल ना काय.
आणि एकट्याच वाणी केलीच.
हा, तुम्हाला पण इतकं टेन्शन नाही.
या बाय, पोर माळ करी.
हा.
त्याला सुपारीची विषय नाही वरून.
हा.
पण त्यानं घेतलं आपल्याला पदरात.
हो.
पदरात घेतलं त्याला. तेच आणि ते मग एका घरानं माळ करी.
हम्म.
तिला त्यांना दारूचं व्यसन नाही का खायचं व्यसन नाही.
व्यसन नाही काय नाही, मग बरं आहे ना.
आणि
मग जाऊ दे त्याला, पडायला तो पडाला पहिला नवरा.
हं.
जाऊ दे आता, नाही हिला आता लग्न लावून द्या तुम्ही.
मग आता कवर ठेवणार आहे आपण, कवर ठेवणार आहे सांग बरं तुम्ही.
हा मग. आणि उद्या उठून काय झालं, कुठं लफडं केलं, काय केलं, कुठं पडून गेलं कोणासमोर, तर आपलं आपलं टेन्शन झालं.
ते लापडे आपली पोर लापडे जोगते नाही, पण ती रातची पळत एखाद्यानं काय केलं तिकडं तर.
हा. हा मग तेच ना.
हा लोक लोक धडले राहील, लोक धड.
आताचे लोक कसं आहे माहिती आहे ना बाबा.
लई बेकार दुनिया झाली, बेकार बाई, आता काय सांगायचं.
मग. मग एकटीला पाहून तिला इकडं कुठं तरी काय हे झालं, मग आपली वाट लागेल.
अरे ती इडी बाई, इडी बाई.
काय काम सोडून काय बसले?
ये.
हा, का बरं?
काय नाही, बसले असं. तू करायला लागतं का बाबाला काम?
काय करती बाई, माझ्या मागं काय कमी टेन्शन आहे का?
हा, टेन्शनच घेऊन फिरायचं काम
सांग बरं.
ये बाय, आता हे टेन्शन
नाही करायचं.
काय करते, नशिबात माझं असं आहे तर.
बिन्शन बंद कर. अय ये आता टेन्शन बिन्शन सगळं बंद कर. मी तो फोटो दाखवतो, तो तुला नवरदेव आवडतो का नाही?
अहो, तुम्ही कसे बोलता पप्पा?
खूप छान आहे.
माझा नवरा गेलाय, त्याला शोधाय सोडून मी दुसरा करू, लोक काय
अरे
आता त्याच्या माग कशाला
म्हणतील?
वर्ष झालं, वर्ष शोधून बरे त्याचं ना बाई काहीतरी घातपात झाला असं 100%.
लागायचे आपण? हा.
एवढे दिवस कोण, एवढे दिवस.
नका ना असं बोलू.
पण त्याला आता हे तुझी काळजी असली असती तर तो आला नसता का फिरून? आता वर्ष झालं.
या बाय
अगं बाई, तू बरोबर म्हणतीये, पण
मग.
बघाय पुरी,
मग मला मी बायको आहे त्याची, अशी कशी मी त्याला हे करू?
त्यानं एक लपड केलं म्हणा एक, नाही तर त्याचा घातपात झाला एक.
हा.
तो इतक्या दिवस दम काढू शकत नाही बायकोशी, इतक्या दिवस दम काढू शकत नाही.
मग.
अरे तुझ्या बाळात पानाला गेलं तर मला घरी करमत होतं, मी लगेच भेटायला जातो.
मग.
हा आणि या बाई ते पोरे कामाला आहे, 50,000 रुपये महिना, जमीन जागा आहे, माळकरी घराणा आहे, माळकरी घराणा आहे सगळा.
मग किती छान मुलगा आहे आणि पगार पण जास्त आहे. राणी बनून राहणार तू.
हा तुला कुठं मग त्याचं का काय होतं त्याच्या त्या बाई ते डोक्यात उघड टाक.
मग त्याच्यावर ज्ञान सोडून दे आता. विसरूनच जा तू आता त्याला. हा.
आणि या बाई पुढच्या हप्त्यात आहे ना मंगळवारी लगेच कार्यक्रमाची ती धरून टाकली तारीख.
अहो, एवढी घाई कशाला करताय? पाहू द्या मला थोडीशी वाट त्यांची.
तुला नाही का? नाही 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 माझ्या डोक्याला टेन्शन, गोदरेशन येईल, गोदरेशन.
हे बघ, बाबा म्हणताय ना बरोबर म्हणताय, माहितीये का? त्याच्या माग काय आता, तो येणार नाही येणार काय नक्की नाही.
या बाय तू राची पळती रुची पळती, उद्या काय कमी जास्त झालं.
हा मग.
अरे
अरे वाटत ना, इकडं असल तिकडं असल, कोणाकडून पण निरोप आला का जाते ना मी पाहिला.
अगं तो निरोप जाऊन दे, काय काय आता पिढी अशी येड्या बाया सोडती नाही तर तू जाऊन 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 पोरे उद्या कमी जास्त झालं माझ्या गाडीला कांदे बांधते का तू?
मग. मग.
उगाड मात्यानं नवरा करून घे. आणि आला तो नवरा वरच्या 10 वर्षात मी तुला समजून सांगत, तो काय तसं बसेल नसते, त्याला बायको केलीच असेल.
हा. हा.
एवढा दिवस कुठं राहील का माणूस?
तुझी इतकी पडल असत तर नाही आला असता.
इतक्या दिवस राहू शकत नाही.
हा.
काय म्हणा तुम्ही.
असेल दुसरं काहीतरी लफडं त्याच्या.
हा बरं का ग तू होते जाऊ जाऊ,
पण तर लफडं करणारा नव्हता का तो?
पण नाही, आता आता कसं आहे, कोणाला आपण हे नाही करू शकत.
पण तुला काय बरं तुला फोन तरी आला का? फोन तरी आला का? बरं तुला तर नाही, मला तरी फोन आला का?
फोनच नाही केला ना त्याने.
मग.
हा लग्नाच्या आधी किती फोन करायचे?
त्याच्या मागं रडत बसते, आठवत बसते.
मामा जेवले का, मामा झोपले का, मामा चहा घेतला का, मामा का कुठेच खाल्लं?
हा.
अगं किती जीव लावायचा बाई मला.
नाही, जीव लावायचं.
लावायचं तर लावायचं, पण गेला ना, आता काय करायचं?
आता कवर त्याच्या मागं बसते ते राखू. बरं झालं पोर स्वार नाही काय झालं, नाही तर पोर गुतून बसली अशी गुतून आटकून बसली अशी पोर.
हा मग तर कोण सांभाळलं असतं बाबा?
हां, आता कशी सडी साठ येते तिला दुसरं मागणं आलं लगेच. बरं सर्विस आले ना, काय लागत आपल्या.
हम्म. मग पाहून घे, मस्त मुलगा आहे बघ, पाहिला मी फोन मध्ये.
मग तिला मुलगा दाखवले.
हं.
मला आहे ना फोटो बिटो काहीच नका दाखवू.
राम राम. घरी गेलो होतो मी.
हम्म.
घरी काही कोण नव्हतं. मग तिला शेजारी विचारलं, ते म्हणे काय ग तू इकडे पाय ना, आवाज ओळख नाही का तू माझा?
अरे अहो कुठं होते मी, किती शोधलं तुम्हाला, कुठं होते कुठं
हम्म? आता काय सांगावं कथा. हम्म? मेवणे बाई बी येईल का?
हम्म?
मेवणे बाई बी येईल.
हा मग म्हणलं आता 7-8 दिवस,
कुठं कुठं नसल पाहिलं तुम्हाला.
सांगतो ना आता मी तुला सगळे सगळी कथा
तुम्हाला एकदा पण आठवण नाही आली का माझी?
4-5 दिवस राहिले म्हणलं मग कशाला जाते असं.
सांगतो, सगळी कथा सांगतो. तू नंबर बदलून टाकला काय तुझा फोन नंबर?
तोच नंबर आहे, तुमच्या लक्षात राहायला पाहिजे होता ना.
मग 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 कुठली बाईक केली मग?
काय झालं, काय आठवले का आमची बहीण आता?
पाहुणे काची बायको.
मग काय केलं?
गाडीवर गेलो होतो.
हां
हां, त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, डायरेक्ट कोमात गेलो.
बर, तुम्ही का?
हा, ते ॲक्सिडेंट झाला तर ते जेवढं सामान सुमान होतं बरोबरचं, कोणी मोबाईल नाही, कोणी पैसे काढ, कोणी काय काढ, लोकांनी सगळं काढून घेतलं.
हं.
8 महिने कोमात होतो, 8 महिने.
खरं आहे का बाबा?
हो.
ऍक्सिडेंट असं ऍक्सिडेंट कुठं झालं ना मला कळालं नाही, असं कसं काय?
बाबा
अरे मी चाललो होतो गावाला, ट्रकमध्ये बसलो, त्या ट्रकचाच ॲक्सिडेंट झाला.
भाऊ तसं नाही पाहुणे, सायकलवर माणूस पडला तर पेपरला बातमी होती.
बाबा हा
हा
ये ना.
पेपरला बातमी होत्या ना,
हा कुठं पेपरला बातमी होती?
कुठं होत?
पेपरला बातमी येईल होत्या ना.
नंबर नव्हता का तुमच्याकडे?
पण माझ्याकडे काही नव्हतं तोपर्यंत सगळं लोकांनी सगळं लुटून घेतलं, पाकिट बिकीट सगळं, मोबाईल बिबाईल.
काय नाही बाबा, ते ना काहीतरी ते पैसे वैसे तिकडं जलसा केला असेल, लफड्यात पडला असेल ना, आलं रिटर्न माझ्या बहिणीकडे.
काय होतं पाहुणे, झालं ते झालं, तुम्हाला कुठं चुकी काढल्या.
बरं तुम्ही पहिले ऐकत असेल काय घटना घडली ती.
हा काय घडली?
आता ते कोमातून आलो बाहेर.
हं.
अहो ते डॉक्टर लोक कुठं सोडी द्या, ते म्हणे तुम्हाला बरं दर मला आठवण नाही, पत्ता आठवना, काय आठवना. हा मग शेवटी कोणतरी एक माणूस होता, त्याने बिल भरलं, त्याच्याकडेच राहिलो 2-4 महिने. मग त्यानं माझे घेतलं माझ्याकडून काम करून, तोपर्यंत मला काही सूद नाही. आता 1-2 आठवड्यापूर्वी ना बरं का
हे बघा बाबा, मला काही विश्वास होत नाही या माणसावर.
हा
पाहुणे, मग मला आठवलं थोडं थोडं असं आठवायला लागलं का आपलं गाव कुठं काय कुठं. मी त्याला विचारलं तर मी होतो कुठं, नेपाळला.
कुठं? नेपाळ.
हो,
नेपाळला कुठं कुठं पोहोचून गेले तिकडं?
मलाच कळलं नाही ते. मग शुद्धीवरती आलो, मग नेपाळवरून ही गाडी पकड ती गाडी पकड, फुकटमध्ये आलो ना, पैशाचा पत्ता नाही ना.
काय नाही तुम्ही ना.
बरं त्या माणसाने 1 रुपया दिला नाही.
किती दिवस ॲडमिट, किती महिने ॲडमिट होते?
अहो 8 महिने मला काहीच कळालं नाही. जेव्हा मी ती तारीख पाहिली, तारीख पाहिल्यावर ती कळलं का मी या या तारखेला गावाला गेलो होतो.
असं खरं सांगताय का?
काय नाही ग, कहाणी बनवता येते, करता तरी का
मग आता काय खोटं बोल राहिलो का?
पाहुणे
हां
तोंड पाहून त्यांच्या.
नक्की कोणाच्या तरी माग लागून.
तुमचा ॲक्सिडेंट होऊन द्या, नाही तर काही होऊन द्या, एकदा गरम झाली पाण्याला परत चव येत नाही.
हां
ऐका, एकदा माणूस जर दुधाना पोळं ताक फुकून पिते, आता तुम्ही हा विषय सोडून द्या.
ते मान्य मान्य तुमचं आलं मामा.
हां
हे बघा, पण मग तुम्हाला आता माझी कर्म कहाणी सांगितली मी, कर्म कहाणी सांगितली.
हां.
बरं तुझा नंबर आठवा ना मला,
हॅलो. हा एवढे
मला आहे ना तुमच्या कुठल्याच गोष्टीवर विश्वास बसत
नाही पुरी थांब, फोन आलाय पाहुण्याचा.
नंबर आठवा ना
हा तुम्हाला कपड्याला पैसे मारून दिले बघ सकाळी. हा कपडे कपडे घेऊन टाका तुम्ही. बरं बरं बरं. नाही नाही लय नाही, आपल्याला 500 लोकांच्या हातच करायचं सगळं. चालेल चालेल चालेल.
पाहुणे. मला एखादा ड्रेस घ्या, मरून जगून उठलो
हां
हा घ्या यांना ड्रेस त्यांच्या बायकोच्या लग्नात.
बरं का. कोणाच्या बायकोच्या लग्नात?
ठेवा ठेवा.
तिचं लग्न लावतोय ना आम्ही.
तुमच्याच बायकोचं लग्न आहे 3-4 दिवसांनी, ते तयारी चालू आहे.
माझ्या बायकोचं कसं काय लग्न राहील?
मग तुमचं काय ठिकाणा नाही,
नाही आता आहे ना
मग कवर तुमची वाट पाहायची.
तुम्ही आता पत्ता नाही आम्हाला काय करावं?
अहो पाहुणे लोक बाहेर रांड पण कठी ते कठी आयुष्यभर आयुष्यभर, आणि तुम्ही वर्ष नाही झालं तर लग्न ठरवलं.
नाही, आम्ही तिच्यासाठी मुलगा पाहिलाय, 50,000 आहे पगार
मुलगा पाहिला
तुला तरी पटत का?
त्याच्या.
नाही, पोर पाहिलं तिला.
हा,
आता थकली मी तुम्हाला शोधू शोधू, आता काय करू मग?
हा ना
आम्ही लग्न ठरवून दिलं.
काय होणार रे?
कोणत्या मुश्किलीने मी तयार झाले लग्नाला.
ए पुरी, हा नेणार आहे तुला 8-15 दिवस थांबन आणि
हा
हा, मग नंतर निघून जाईल तो.
हा आता गेला नेपाळला, मग जाईन जाईन बंगालला.
हा, पैसे संपले असेल म्हणून आला असेल आठवण करून.
एवढं तुम्ही ठरवशाल ते मला मान्य, तुम्ही ठरवा मला मान्य.
नाही नाही, पैसे होतेच कुठं माझ्याकडं.
नाही आता कसं आहे,
बरं मी काय आणतो, तू ते आपल्या बँकेतले पैसे काढले का?
कसले तुम्हाला शोधण्यामध्ये गेले खर्च होऊन ते.
कशाला तुम्हाला द्यायचे का ते?
मग तू निघले का तुझ्याकडनं पैसे? कसे काय निघले तुला? पोलीस म्हणजे बँकेवाल्याने तुला पैसे दिले का?
तुमचं मृत्यू दाखला
हे बघा,
अहो त्याच्यावर काय 5,500 होते त्यांना काय
मृत्यू दाखला तुला कसं काय भेटेल मृत्यू दाखला माझा?
बनवून घेतला नकली, काय करू
नाही बनवत मग.
हा आता का माझं तोंड जोडून घेऊ? हा
अहो या बा, तुम्ही गेले ना, तुमचा मूर्त दाखलाही मिळाला,
आता, काय करू मी?
हा
तुमचा दावाही झाला, तेरवाही झाला, पुढचा माहीत वर सर
सगळं झालं.
सगळंच झालं.
ते आम्हीच केलं ना.
कोणी केलं दावण तेरव?
गावातल्या लोकांनी सगळ्यांनी केलं.
माझ्या आई बापाला नाही कळवलं का तुम्ही?
मग तेव्हा ते ना कार्यक्रमाला की कीर्तने बाबा तिने सांगितलं होता.
ते पण होते ना, ते पण किती रडत होते. आणि त्यांनी तुमची ती ही पण आली होती, ती सटवी तुमची
काय ना
हा,
कोण
ती ठे होती ती ती
ते हा
संख्या आलती का?
हा चांगली रडत गागत होती ती पण.
संगीले रडली. जेव्हा संगी गेली पिंडापाशी तेव्हा कावळा शिवला.
हा कावळा बी शिवला का?
हा
बापा कावळा बी शिवला.
सगळंच झालं, आता विसरूनच जा माझ्या बहिणीला तुम्ही.
हा
लग्न लावतोय आम्ही.
शिवाना शिवाना नाही दे
एक काम करतो मी, इकडे इरी जीव देऊन टाकतो. काय जाऊ जाण्यात फायदा आहे मग घरी?
मग काय
कुठे जा कुठे,
आता हे बघा,
आता, काय राहिलं आता?
हा
तुम्ही आता जीव जर दिला ना तर
हा
तरी काय फरक नाही पडणार.
आम्हाला ना 1 रुपयाचा पण खर्च येणार नाही, कारण की 10वं 13वं सगळं आम्ही करून देईल.
आम्ही तुमचा मार्ग करून टाकेले
तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, आम्हाला काहीच
फक्त.
अरे मी घरी गेलो पहिले आपल्या तिकडे कुलूप लाय, तिकडे गवतड उगेल.
प्रॉब्लेम नाही.
तुम्ही ना जीव दिला ना, फक्त तुमच्या बापाला बोलून घेऊ, मग तुझा खर्च ते करून
हा?
हा, फक्त एवढंच होईल का दहावं तेरावं सगळं
टाकतील, दवा बिवा मी उरकून टाकेल सगळं.
अरे पण जिवंत माणसाचं दावण तेराव कोणी करते का?
झाल्यानंतर यांची माहित होईल.
पण तुमचे आई बाबा जिकडे आले होते, गेला आता का काय त्याची वाट पाहायचे?
ते म्हणा त्यांचे विधी मार्ग
हा.
हा,
उरकून टाका म्हणून,
हा.
मग आमची
मग उरकून टाक.
मला हे विशेष वाटतं ब, जिवंत माणसाचं कावळं शिवला पिंडाला.
काय चूक आहे? हा.
हा नाही नाही नव्हतं शिवत, जाऊ ती आली ना
हा,
हा.
लई टपकन कावळं.
तसे मला तुम्ही डोक्यात बसली, ती जवळ ऐक लगेच घास घेतला तुम्ही. हा.
हम्म.
बरं हिना ये
अरे पण मी घास कसं गेली जिवंत असताना?
हिना एक बादलीभर पाणी सोडलं,
हा.
हा,
कावळा उडून जायचा, आणि ती आली आणि असं पाणी लगेच ते टपकन उचललं.
लगेच येऊन घास घेतला आणि मी ठेवला तेव्हा नाही घेतला.
त्या कावळ्याला असं गलून दगड मारायचं ना त्याला.
अरे तू कशाला रडत बसली?
तर काय करणार
अहो बरोबर आहे ना, तुम्ही मी एवढं बनवलं माझ्या हाताने ना, त्यांचं वालं निवेदन वगैरे तेव्हा नाही घेतला, ती जवळ आल्या लगेच यांनी घास घेतला.
आता लग्न लागणार आहे ना, आता लग्न लागणार आहे ना दुसरा.
हा,
मग
शिवाय तिरमग शरून आणलं गुरु म्हणलो याला ना, याला चांगली मुक्ती मिळाव, मुक्ती चांगला मार्ग मिळावा.
हा. अहो मग त्याच्यामुळे तर मी कोमातून बाहेर आलो काय मग?
हा
मग कोमातच होतो ना लय दिवस.
माता ना कॉमा
पण ती संगी जवळ गेला गेला कसं काय तुम्ही लगेच घास घेतला?
आता मला काय माहिती. हा, मी कोमात होतो तेव्हा.
संगीला आम्ही म्हणायचो तुझ्यामुळं गेला, तुझ्यामुळं गेला.
हा.
खरंच तिच्यामुळं गेलं, ती गेली, तिच्यामध्ये किती जीव पाहिलं ना, निवेदन ठेवलं ठेवलं लगेच आले घास घ्यायला.
लय जीव लय जीव. अख्खं गावराचा गाव एक तास भर शिवाना.
बरं जाऊ दे, मरू दे, ते झाले त्याच्या विषय जाऊ दे, ते कावळ्याचं काय आपलं.
आबा गाय आणली, गाय बिवून पळायची, बाकी माणसं होते ना, प्रत्येकानं पाणी सोडलं, कावळा जवळ उठून जायचा, पण जवळ संगीत ढळली, संगीतच्या डोक्यावर कावळा लगेच.
हा. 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 हा.
हा, लगेच तुम्ही आले, ती जवळ आल्या आल्या ती तुम्ही.
संगी आहे का? मी काय म्हणतो, संगी जिवंत आहे का अजून?
नाही, हा,
आज
हा,
तिच्या मागेच जा आता.
भाऊ तेव्हा दावा झाला ना,
हा.
जा मग जा
तो दावा झाला ना, 8-10 दिवसानं तिने आत्महत्या करून घेतली.
हा.
संगी नाही बी.
ती बी गेली का?
हा, तुमचे ते कार्यक्रम
हा ती गेली.
जाते का?
केला ना, मग ती पण गेली.
जाते का मग तुम्ही पण तिच्या माग जाते?
आता तुला काय पडलेली इतकी, जाऊ दे ना त्याला पण.
लवकर जा जावाई, वय तुमची वर गाठ, वय तुमची गाठवर लवकर गेली.
बरं पप्पा,
पण आता पहिले जिवंत आहे तर आयुष्याचा आनंद घ्यावा दे थोडासा.
मी काय म्हणते, जर पैसे द्या ना, ती पार्लर वालीला मला बुक करायचंय.
मी फोन पे टाकतो.
अय अरे तू लाच ठेवली कुठं?
मेहंदी लावायची आहे तिला हाताला.
हा, मेहंदी काढते ना.
हाय ते नंबर
हा.
मी काय म्हणते, दोन्ही हातावर काढू का एका हातावर काढू ग?
हा, दोन्ही दोन्ही.
अरे ते झाली येडे येडे, तू येडे झाली का?
नाही ना, आता तुमच्यामुळे काय तिचे आयुष्य बरबाद करायचे का आम्हाला?
गप्प बसाव तुम्ही. ती ती जाऊ दे तिकडं.
आपण मी आलो ना आता.
ए चांगला काम.
आता आम्हाला काय नाही, तुमचं पडलेली नाही आम्हाला आता.
हॅलो हा ते याला सुपर दिली बघा ते बँडवाल्या लई. हा जेवण आहे ना आपल्याला 500 लोक बरं बघ गुलाबजामुन हाय फाय जेवण बनायचं.
आम्ही
अ मामा, कॅन्सल करा.
भजे पण सांगा हो, मला लय आवडत.
हा
हा नवरीला भजे लागत आहे बघा.
हा,
हा, भजे कोणला नका ठेवू, नवरी नवरदेवासाठी ठेवा म्हणा फक्त.
हा भजेचा टमटो.
भजे बर्फी सगळं बनवू आपण.
हा
हा.
बरं मी काय म्हणतो मामा,
थांबा फोन चालू. मी काय तो सगळे नियोजन तुमच्या ताब्यात आहे बघा.
बरं बरं बरं. हा, उंड्याचं देऊ ना, उंड्याचं नाही 1 रुपये ठेवणार. बरं बरं चालेल. ते
हो खरा खरं ओरिजिनल जावाय आला.
बरं 2 मिनिटं थांबव. मग ते साडी जी घेतली मला त्याच्या मॅचिंग सँडल भेटली का? ती तुम्ही बघायला
हा, सगळंच घेऊ आपण.
दर तुझ्या नवरा संग बोलून घे, दर बोलून घे.
जाणार होते.
अगं
अरे तुझा नवरा मी आहे इथं.
थांबा बाई, थांब.
काय नाही ते फोन फोडून टाकील बरं का मी.
थांब काय, थांब.
आ, ए
माझ्या आता मी
हा
बघा, असं काय काहीच करू शकत नाही तुम्ही.
गेला माझा संयम सुटायला लागला आता माझा.
तू आता नाही नाही नाही, सगळं
मी फोन फोडील, फोन फोडील मामा, तुम्हाला पहिले सांगतो.
एवढ्या दिवसांनी आले ना अशी दादागिरी करून राहिले माझ्यावर.
नाही मी आता फोन फोड, माझं ना आता डोकं फिरलं, मी काय बी करू शकतो.
सगळं
अरे
हा मी काय बी करू शकतो आता.
येडे
लग्नाचं नियोजन त्याच्यात
या बा तुम्ही तुम्ही पहिले फोन ठेवा मध्ये.
झालं काय? हे बघा, गावाच्या नजरेत,
नाही,
हा
लग्नाचं नियोजन आहे ना
लोकांच्या नजरेत तुम्ही नाही आहे.
हा
हा
सगळं त्याच्यात आहे.
आले एवढ्या दिवसांनी आले तर आले
सुपारी सर्जे.
हा
दादागिरी करते माझ्यावर.
हा हा,
दादागिरी नाही, मी तुला घेऊन जाणार आहे आता.
हा, आम्ही कसं काय पाठवू?
आम्ही नाही येऊ देणार तिला.
माझ्या नावाचं मंगळसूत्र आहे अजून.
हा
माझं लग्न
गेला शब्द, शब्द गेला
नाही,
झाल्यावर
हा
पाहुण्याला, शब्द नाही मोडते ना, शब्द नाही मोडते ना.
शब्द घ्या.
नाही तो शब्द तुम्ही पहा, तुम्ही लग्न करा, तुम्ही लग्न करा तिच्याशी, नाही तर हिला देऊन टाका.
नाही नाही नाही, शक्य आहे का? शक्य आहे का? शक्य आहे.
आम्ही,
आम्ही आम्ही
हा
माझा नवरा आहे,
आम्ही
हा हा
माझा नवरा आहे जिवंत.
आम्ही हल्ला सुपारी दिली, बँडला सुपारी दिली, गोड्याला सुपारी दिली.
हा, सगळं झालं.
नाही नाही ते काही जमणार नाही.
एवढा खर्च का वाया घालून.
नाही.
हा, हे बघा, तुमच्या आई बाबांची चूक आहे.
एक काम करा ना, हिला इथंच बांधून ठेवा ना माझं लग्न होईपर्यंत.
अय तुझा जीव घेईल बरं का मी.
हा, जीव घेईल म्हणजे.
ए भाऊ होय, नाही नाही, ते तुला पाप होईल.
हा हा मग नाही नाही नाही, मला
हा
अबे
माझी बायको पाहिजे हो.
जर
आता आठवली बायको.
नाही चालणार.
ए पुरी इकडे वय,
हा
होय.
ते एका मला बुध भीत होणार.
मी हिला घेऊन जाईल मग,
आय!
हा,
मी हिला घेऊन जाईल.
माझा नवरा आहे,
हा हा
तो आहे ना, तो पिंडाला शिवेल आहे, तर
माझा नवरा आहे. हा
हा
त्याचं भूत भीत होऊन यायला
हा
हा,
अहो या बा ना, या बा ना, या बा ना, या बा ना, हात लावून पहा ना,
भूत भूत.
नको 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 बाबा, जाऊ नको गो.
चिमटा घ्या ना, चिमटा घ्या ना. या बा ना, आहे ना, मी माणूस आहे ना.
त्याच्या
नाही हो बाई.
भूत भूत शिरला असेल.
मुसपुडा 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 तिच्या
हा,
बर
अ मूत शिपडा काला मूत शिपडे द्या.
म्हणते ना, मतल पडत भूत.
पप्पा मला ऐका ना, मी माझ्या ना त्यांना फोन करते, त्यांना विचारते
फोन कर का.
अरे तू काही अड्याने करू राहिली, मी
मॅचिंग सँडल भेटले.
हा
ए, तो जर आला ना तर तुला चढी ठेवणार नाही.
मुस्काट फोडेल तुझं आलं बरं का. हा अरे पण मी नवरा आहे तिचा.
हा
कोण म्हणतं नवरा आहे तो आला?
ए अरे मला बोलत ना तू कोमल.
अरे त्यावाला दावा पाडलाय भाऊ.
मी नाही ओळखत बाबा तू.
अरे त्यावाला, अरे भाऊ त्यावाला दावा बिवा सारखा होऊन जाईल, तू कस काय नवरा म्हणतो तिथे?
हा अरे पण मग जाऊ कॅन्सल करा ना.
ती ना रांड पण घातलं वर्षभर, रांड पण रांडकी राहिली, रांडकी कुकूनही लावलं तुला करता.
हा हा, मग मग आता कसं ठेवणार तुमच्या संग?
हा हा ना, मग लोक आम्हाला नाव ठेवते ना पाहुणे.
हा,
अहो पाहुणे काही नाही होत, माणसासारखा माणूस आहे मी.
नाही नाही पुरी ये ना, ये ना, ये भूत होऊन आले.
हा
याला इथं ठेव, मी जाते.
हा तू
अय नाही मी तुझ्या
मला ते सँडल घेऊ द्या तिकडं.
नाही
अय बाबा जा तिकडं,
माग माग फिरला आता, मी सोडणार नाही.
अबाय, मी ना
बिलकुल नाही यायचं माझ्याकडं.
हा तुम्ही पोलीस
मी पोलीस स्टेशनला जाय.
हा
स्टेशन करा नाही तर काही बी करा, मी भले जेलमध्ये जाईल पण सोडणार नाही.
हा हा हा,
तुम्ही जा तुमच्या आई बाबांकडे,
आम्ही लग्न मंडप जाऊन टाकील.
थांब थांब.
तुमच्या घरी जा तुम्ही आता.
हा
ते आहे ना त्या तो आपल्या नाही का तो देवळातला बाबा,
तिचं लग्न लावताय आता मी. हा
हा
तो भूताचा बंदोबस्त करतोय.
हा हा,
हा हा
मग भूत नाही ना मी,
नाही, आम्ही त्या
हा हा, तो कोण माझा भूत?
अहो माणूस आहे.
हा
या ना,
बाबालाच बोलवतो आपण.
हा, ये
या ना, या ना,
नाही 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 नाही, हे बघा.
बाबा.
माणूस आहे माणूस.
नाही नाही, आमचा विश्वास नाही बस, विश्वास नाही बस, विश्वास देऊ भाऊ.
खोटं बोलतोय हा. हा तर खरं बोल मग हा मेल्याने जिवंत आहे ना, मग कसं का पिंडाला कावळा शेवला?
हा,
ते बी
हा, शिवला कस का का?
आणि त्याची नजर पा कशी
संगी गेल्या गेल्या.
हा
हा
कशी आहे, नजर कशी आहे त्यांची.
अहो नजर कशी राहणार, बायको आहे माझी, बायकोकडे मी तसंच पाहिलं.
हे पाय उलटी दिसते.
उलटे कुठे नाही, अहो नाही ना, पाय पुढेच आहे ना, या ना.
ये बाबू ये.
हा या बा ना बुट खोलून दाखवू का?
नको बाबा, आम्हाला हातात नका लावू तुम्ही बाबा, आम्हाला भीती वाटते आता.
मी काय म्हणतो भाऊ, तू आला तसं जाय माग, आम्हाला नको.
बाबा, तू जेव्हा होता तेव्हा तुला खूप सुखात ठेवलं मी.
बाबा नाही ना, मी आहे तुझा नवरा.
आता मला
तुम्ही आव, तू आव आव म्हणायची ना, आव म्हण ना.
हं.
मला नाही वाटत.
हं. तेवला तू तेवला तेवला एवढं फुटू लागलं होतं ना घरात.
हो का? हो.
हो,
हा.
हा ते घरात गवत उगवलं आणि काय कोणत्या घरात लावलं तू?
मग
मी म्हंटल माझ्या लग्नात त्यांचा पुतळा करू,
हा?
हा मग करू करू.
असा माझा विचार चालला होता.
या बाय, ऐकून घे, ऐकून घे.
अरे आपण जिवंत नवरा आला ना, पुतळ्याचे काय करायचे?
हा.
तुला लग्न लागायच्या आधी ना त्याला तिला आपला दगड आहे ना त्या नावाचा, त्याला ना पाया पड जाऊन नारळ फोड.
हा हा, ते करू आपण.
अहो पण जिवंत
हा नाही,
अरे अरे घाबरे बाबा, आमचं मिटू दे इकडे, तुला काय माहिती.
माणूस आला ना इकडं.
आता महाराज दादाला आणू ना, पूजा करू आपण मस्त.
नाही नाही, सगळा बंदोबस्त करावा
हे सगळं आपल्याला नको.
सासरे बा ऐका ना.
लागेल. नाही नाही, सासरे भाऊ आता काय सासरे भाऊ, तुम्ही
हे त्याच्या नावाचं हे काढून टाकते आता.
अ, अरे पण मग मी आलो ना आता, मी
आता दुसरं त्याच्या नावाचं घालील ना मी.
नाही ते ठरलंय त्यांचं आता.
आलो ना.
हे काढ का तू.
नाही ते
तेच का मी आता घरी जाऊन काढून
हा मग.
हा घरी हां.
ठेवते, म्हणजे कसं ते दुसरं त्याच्या नावाचं घालावं लागेल ना.
ए कोमल, अरे लय झाले ना चेष्टा, लय झाली ना आता. अरे मी तुला सोडून कुठे जाणार नाही आता.
हा, तिचं लग्न करणार आहे आम्ही, सगळं ठरलं, सगळं ठरलं, तयार झाली.
नको रे बाबा, माझं लग्न आहे. माझी शालूवरची सँडल तुम्ही मॅचिंग अजून घेतली नाही, काय
हा
नाही
करू मी सांगा
आईला अरे तुम्हाला मला इकडं येडावायची वेळ आली, तुम्हाला सँडलचं पडलं.
आय मी काय होतो, तुला ते मेकअपचं जवळ झालं सगळं?
हा, मी घेऊन जाते बाजाराला तिला.
हा चालतं मला फोन पे.
शिंगारपीठ एवढी आणली.
अरे वा, खरंच सगळं आहे ना
हा शिंगारपीठ मस्त आणली.
हो हो मामा, लय लय
त्याच्यात?
हं.
चेष्टा झाली बरं का आता, मला सहन व्हायना.
आणि ना 2,500चा नवरदेवाला चष्मा आणला
हा.
अरे बापरे,
लग्न लावायला.
अरे
उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
अरे बाबा, अरे बाबा, अरे वाचवा तिला.
थांब थांब, मी तुझा जीव घेतो, दोघं सोबत जाऊ. हा तू पाठवणार का नाही?
चला
येडं झालं रे बाबा.
तू पाठवणार का नाही?
हा तो किती नाही का नाश केला ना, आमचा शब्द जाईल भाऊ आमचं.
हा तू तू पाठवणार म्हणजे नाही नाही, जीवच
मला लग्न करू नाही.
बाबा, ए,
मी त्या जीवच गेला आता. तू येणार आहे का नाही? येणार आहे का नाही?
येडं झालं.
हा म्हण, हा हा
ए,
हा,
नाही.
हा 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 म्हण, हा म्हण, हा.
पहिले खाली ठेव, पहिले खाली ठेव. हा, खाली ठेव, खाली ठेव.
बाबा, टंगडं दुखून गेले माझे. आ,
मी चालले.
हा
घेऊन जातो.
अरे बाबा, काय करायचं?
येईन पळून ती पोर, पोर येईन पळून.
हाय हाय हाय, पाय दुखून गेले माझे, पायात दुखले बाबा.
काय झालं पाहिजे ना?
काय वाटलं त्यांच्यात काय शिरलं असेल मला असं तरी वाटतंय. हा, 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 हा.
नाही नाही, पोरीला मग ती पोर आहे ना, तिथं त्याला काय इस्तू बिस्तू दाखवावं लागते, लगेच बिऊन पळत भूत आहे ती.
काय माहिती बाबा, काय खरं नाही.
हं.
काय करायचं बाबा आता?
चल चल.
हे आले का?
त्याला तिला तिकडे वाटी लावून.
हां
ते काय ग, भूत भूत होतं का काय ग?
हा, भूतच होत वाटतं, गेला काय पण.
चला चला चला.
बापरे, बरं झालं बाई तू सुटली. चल चल, तुला लग्न लावून देते
हिला लपुटू लपुटू तिला, लपुटू लग्न वसूल, लग्न वसूल लपुटू तिला.
बाबा.